हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sent. Sent हा सेंटचे पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. सेंटचा मराठीत अर्थ पाठवणे, नेणे, एखादी वस्तू किंवा व्यक्ती वेगाने नेणे किंवा पाडणे, रवानगी करणे, धाडणे, विखुरणे, उघळणे, विशिष्ट भाव किंवा स्थिती येणे होत आहे. सेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I sent it by speed post. दुसरा वाक्य आहे, The thief was sent to prison. तिसरा वाक्य आहे, He sent her a single red rose. चौथा वाक्य आहे, They sent me a cheque of ₹1000.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.